सोलापूर जिल्ह्यामध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या काही नेत्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि त्याच्या संदर्भानं काही चर्चा या जिल्ह्यामध्ये होत आहे. आणि प्रवेश केल्यानंतर आणि प्रवेश करत असताना पूर्वीच्या आमच्या असलेल्या नेत्यांनी ज्या पद्धतीची वक्तव्य केली त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये निष्ठेला महत्त्व राहिलं नाही अशा पद्धतीचं वक्तव्य केलं गेलं. पक्षामध्ये बेशिस्त वाढलेली आहे अशा पद्धतीचं वक्तव्य केलं गेलं. मला खरं तर फार गंमत वाटली त्या वक्तव्याची. आता भारतीय जनता पार्टीमध्ये ते गेलेले आहेत, तर मला खरं तर भारतीय जनता पार्टीच्या एक प्रकारच्या त्या ठिकाणच्या शिस्तीची उद्या बेशिस्त तर होणार नाही ना, अशी खरी तर चिंता वाटायला लागलेली आहे. एवढ्या महापुरुष, पृथ्वी तलावरचा सर्वात महान व्यक्ती भारतीय जनता पार्टीने त्यांच्याकडे प्रवेश करून घेतलेला आहे. ज्या व्यक्तीला भारतीय जनता पार्टीने प्रवेश दिलेला आहे, मुळात असं आहे की प्रसार माध्यमांकडून पण थोडीफार गफलत होते आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या चार माजी आमदारांचा प्रवेश अशी सातत्यानं बातमी दाखवली जाते. मुळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राजन पाटील हे माजी आमदार आहेत का? तर आहेत. यशवंत माने हे राष्ट्रवादीचे माजी आमदार आहेत का? तर आहेत. परंतु माढ्याचे रणजित शिंदे हे काही माजी आमदार नाही आहेत. बबनदादांनी शिंदेंनी प्रवेश केलेला नाही आहे. रणजित शिंदे ते सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये नव्हते, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा राजीनामा दिला होता आणि अपक्ष निवडणूक लढवलेली होती. त्यामुळं रणजित शिंदे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मधून प्रवेश केला अशा पद्धतीची त्यांची गणना होणं हे एक प्रकारे चुकीचं आहे. त्यामुळे हे तीनच आकडे त्या ठिकाणी असताना चार चार आमदारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधून प्रवेश. दुसरी गोष्ट अशी आहे की यशवंत माने हे काही मोहोळ तालुक्याचे नाही आहेत किंवा सोलापूर जिल्ह्याचे नाही आहेत, ते इंदापूरचे आहेत. ते एक व्यावसायिक आहेत, ते एक ठेकेदार आहेत. त्यांना फक्त जातीचं प्रमाणपत्र त्यांच्याकडे असल्यामुळं आणि त्यामुळं त्यांना मोहोळ तालुक्यातून निवडून आणलं गेलं. राजन पाटील यांना वजा केलं तर यशवंत माने यांना फारसं काही या भागामध्ये जन्मत नाही. त्यांचं यशवंत माने यांच्या स्वतःच्या गावची ग्रामपंचायत पण त्यांच्या ताब्यात नाही.
म्हणजे शून्य लोकमतात असलेला व्यक्ती केवळ फक्त मोहोळ तालुक्यातून आम्ही लोकांनीच निवडून दिलेली होती म्हणून ती आमदार झाली होती आणि नंतर पराभूत झाल्यानंतर माजी आमदार झाले. त्यामुळं त्यांच्या प्रवेशाला फारसं महत्त्व देण्याची गरज नाही. राजन पाटील लोकनेते होते का? तर होते. त्यांना जनतेचा पाठिंबा होता का? तर होता, परंतु तो पाठिंबा त्यांनी गमावला आणि फार मोठ्या मताधिक्याने मध्यंतरी त्यांचा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पराभव झाला होता. तो आम्हीच लोकांनी केला होता आणि त्याच अर्थाने ते सातत्यानं म्हणत असतात की आपल्याच पक्षाचा आमदार ज्यांनी पाडला त्याला जिल्हाध्यक्ष केलं, अशा पद्धतीचा त्या ठिकाणी ते सारखी मांडणी करत असतात. आणि दुसऱ्या बाजूला ती फार छोटी व्यक्ती आहे, ती फार लहान व्यक्ती आहे असंही म्हणतात. आम्ही खरोखरच लहान व्यक्ती आहे, एक छोटी व्यक्ती आहे. माझ्याकडे कुठलाही साखर कारखाना नाही, माझ्याकडे कुठली बँक नाही, माझ्याकडे कुठली सोसायटी नाही, माझ्याकडे कुठली पतसंस्था नाही, माझ्याकडे कुठली शिक्षण संस्था नाही, माझ्याकडे मार्केट कमिटी नाही, माझ्याकडे विकास सोसायट्या सुद्धा नाहीत. असं असताना सुद्धा आणि एवढं सगळं साम्राज्य त्यांच्याकडं अनेक वर्षापासून असतानाही, संपूर्ण प्रशासन ताब्यात असताना, आमदार खिशात असताना, राज्य सरकारचा पूर्ण पाठिंबा, केंद्र सरकारचा पूर्ण पाठिंबा, प्रचंड मोठा सहकारी साखर कारखाना, सगळ्या सहकारी संस्था ताब्यामध्ये, बँकांचं मोठ्या प्रमाणावरचं जाळं, जिल्हा मध्यवर्ती बँके बँक आणि त्याची सगळी यंत्रणा ताब्यात असताना आणि अफाट पैसा असताना सुद्धा मोहोळ तालुक्यातल्या जनतेने यांना का नाकारलं, हा खऱ्या अर्थानं तो विषय आहे. आणि आज त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय, आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत. आम्ही त्याच्या संदर्भामध्ये कुठल्याही आमची काही त्या संदर्भामध्ये तक्रार नाही. आम्हाला निश्चितपणे माझ्या पक्षाला पक्षातून एखादा नेता कार्यकर्ता दुसरीकडे जाणं याची निश्चितपणे खंत असते, परंतु ज्या पद्धतीनं त्यांनी पक्ष नेतृत्वाच्या संदर्भात निष्ठेला किंमत नाही अशा पद्धतीने म्हटलं, निष्ठेला किंमत या पक्षामध्ये होते म्हणून तर राज्यमंत्री पदाचा दर्जा घेतला. एका बाजूला तुम्ही भारतीय जनता पार्टीबरोबर प्रवेशाच्या चर्चा करताय आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कोट्यातून राज्यमंत्री पदाचा दर्जा घेताय. म्हणजे अशा पद्धतीचं एकाच वेळेला दुहेरी पद्धतीने वागणं. त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की चार वर्षानंतर हा दिवस उगवला, म्हणजे चार वर्षापूर्वीपासून यांच्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायची चर्चा चालली होती. चार वर्षापासून त्यांनी कल्याण शेट्टी साहेबांना त्या संदर्भामध्ये धन्यवाद सुद्धा दिले की त्यांनी प्रयत्न केला होता, त्याला आजचा दिवस उगवला. आणि राजन पाटील यांच्या दोन्ही मुलांनी किंवा दोन्हीपैकी एकाने आठ महिन्यापूर्वीच भारतीय जनता पार्टीचं सदस्यत्व ऑनलाईन स्वीकारलेलं आहे. आठ महिन्यापूर्वीच. आता ते ऑनलाईन मधून ते भारतीय जनता पार्टीच्या पोर्टलवरूनच शोधावं लागेल, परंतु माझ्याकडे असलेली खात्रीशीर माहिती आहे की आठ महिन्यापूर्वी त्यांनी सदस्यत्व स्वीकारले. मग उमेश पाटलाचा संदर्भ कशाला देताय? उमेश पाटील तीन महिन्यापूर्वी जिल्हाध्यक्ष झाले, त्याच्या आधी पाच महिने तुम्ही त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सदस्यत्व स्वीकारलेलं आहे.
आणि त्यांनी संपूर्ण जिल्हा आता भाजपमय करणार असं म्हणून सांगितलं. अहो, तुम्ही तुमच्या तालुक्यातनं तुम्हाला लोकांनी नाकारलं, जिल्ह्याच्या कुठे गोष्टी करता? पहिल्यांदा उद्याच्या झेडपी, पंचायत समिती, नगरपालिका याच्यामध्ये अनगर सोडलं तर तुम्हाला काहीही कुठं हाताला लागणार नाही. आणि मोहोळ तालुक्यातली सर्वसामान्य जनता ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर, पुरोगामी विचारावर प्रेम करणारी आहे. मोहोळ तालुक्याचा, या जिल्ह्याचा डीएनए हा राष्ट्रवादीचा आहे. नेते हे मतलबी वृत्तीनं पक्षांतर करून गेलेले आहेत, त्यामुळं जनता त्यांना जागा दाखवेल. यांना इतकं प्रचंड भरभरून दिलेलं आहे पक्षाने. आज पक्षाच्यावर गालबोट ठेवता, पक्षाच्या शिस्तीबद्दल बोलता, पक्षाचा जिल्हाध्यक्ष हा जिल्ह्याचा संघटनात्मक प्रमुख असतो, त्यामुळं त्या जिल्हाध्यक्षाच्या आणि संघटनेच्या चौकटीमध्ये राहून काम करणं हे क्रमाबाबत असलं पाहिजे. आजपर्यंत पक्षाची संघटना तुमच्या ताब्यात होती, त्यावेळेला उमेश पाटील पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता होता. त्यावेळेला उमेश पाटलांनी असं नाही म्हटलं की पक्षामध्ये बेशिस्त झाली आहे म्हणून पक्षामध्ये आमच्यावर अन्याय होतोय. आम्ही पण काम केलं. पक्षाचा मुख्य प्रवक्ता म्हणून महाराष्ट्रामध्ये, राज्यभरामध्ये पक्षाची भूमिका मांडण्यामध्ये आम्ही कुठलीही कसर केली नाही. पक्षाचा शिस्तबद्ध कार्यकर्ता म्हणून आम्ही काम केलं. उलट तुमचीच कितीतरी बेशिस्त पक्षानं खपवून घेतली आणि सहन केली. आता तुमची सिनियरिटी, अनेक वर्षापासून पक्षात असलेला वावर, ह्या सगळ्या गोष्टी पक्षानं सहन केल्या. अर्थात आम्ही अजितदादांच्या सोबत मोहोळ तालुक्यातले कार्यकर्ते, मोहोळ तालुक्यातली सर्वसामान्य जनता ही भक्कमपणे उभी आहे. माढा तालुक्यातले सुद्धा पवार साहेबांच्या नंतर पवार साहेबांचा सगळ्यात जास्त लाभ जर कोणी करून घेतला असेल तर तो बबनदादा आणि त्यांच्या कुटुंबाने घेतला, राजकीय लाभ. आज जे काही त्यांचं सगळं साम्राज्य उभं आहे हे केवळ पवार साहेब असतील, अजितदादाच्या माध्यमातून त्यांच्या सहकार्यातून उभं राहिलेलं आहे. आता हे यांना वेगवेगळ्या पद्धतीने यांनी वेगवेगळ्या चुकीची कामं केलेली आहेत आणि त्याच्यातून येणाऱ्या अडचणीतून वाचण्याच्या करता म्हणून तर त्यांनी प्रवेश केला नाही ना, हा देखील त्या ठिकाणी एक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे.